नमस्कार मंडळी, आज आपण असा एक पदार्थ बघणार आहोत जो घरी बनवला तर आपल्या घरातील मुले बाहेरचे chips कुरकुरेही विसरून जातील आणि हेच खाण्याचा हट्टही करतील. अगदी बनवायला सोपी अशी ही रेसिपी आहे. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी रवा घेतला आहे. हा रवा आपल्याला मिक्सरला अगदी दोन मिनटं पल्स मोडवरती फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून रव्याचं स्ट्रक्चर थोडंसं म पिठासारखं होईल म्हणून. इथे मी बारीक रवा घेतला आहे. जर तुम्ही जाड रवा घेतला तर मिक्सरला तो थोडा वेळ जास्त फिरवा, जेणेकरून आपला रवा पूर्ण पिठीप्रमाणे होईल. अगदी खूप पिठीप्रमाणे नाही झाला, मैदा किंवा गव्हाच्या पिठाप्रमाणे नाही झाला तरी चालेल, थोडंसं बारीक व्हायला हवं आहे. चला तर या रव्यामध्ये मी साधारण एक चमचा मीठ घातलं आहे आणि साधारण तीन चमचे मी इथे तेल घेते आहे. एक वाटी रव्यासाठी तीन चमचे तेल हे परफेक्ट असं प्रमाण आहे, कारण तेलामुळे आपले जे chips आहेत ते अगदी कुरकुरीत असे होणार आहेत. चला आता संपूर्ण रव्याला आपण हे तेल आणि मीठ लावून घेऊयात. अगदी हातामध्ये रव्याचा मुटका होतोय, पण तो सोडल्यावरती लगेच मोकळाही होतोय. इथपर्यंतच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे किंवा इथपर्यंतच आपल्याला तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण खूप जास्तही नको आणि अगदी रवा आपला कोरडा राहील इतपतही नको. चला परफेक्ट असं ते मिक्स झालं की त्यामध्ये हाताच्या साह्याने थोडंसं पाणी शिंपडत शिंपडत आपल्याला हा डो मळायचा आहे, कारण रवा बाइंड व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे हातावर पाणी शिंपडत शिंपडत त्याला एकजीव करायचा, मौसूद असा त्याचा डो तयार करायचा. आता एखाद्या ओल्या रुमालाने हा डो आपण एक अर्धा तास तरी भिजायला बाजूला ठेवून देऊयात. रवा आहे तो पूर्णपणे भिजला गेला तरच आपले chips कुरकुरीत असे होणार आहेत. चला आता ह्या बाजूला ठेवू आणि आपल्या चिप्सवर टाकायला आपण एक चमचमीत असा मसाला तयार करतोय. हा मसाला आवर्जून बनवा, याच्यामुळे अजूनच टेस्ट आपल्या चिप्सची वाढणार आहे. एक चमचा लाल तिखट, एक चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा मीठ घेतले. चाट मसाल्यामध्ये देखील थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा. हे तिन्ही गोष्टी एकत्र छान मिक्स करून घेतल्या. यामध्ये तुम्ही हवा असेल तर तुम्ही मॅगी मसाला घालू शकता किंवा दुसरा कोणताही मसाला तुम्ही वापरू शकता, पण चाट मसाला असल्यामुळे मी मॅगी मसाला वापरला नाही. चला ते एक अर्धा तास झाला आहे, डो आपला छान भिजला गेला आहे. परत एकदा आपल्याला हाताला थोडंसं पाणी घेऊन हा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी मीडियम घट्ट असा हा गोळा तयार झाला आहे. आता किचन ओटा मी पूर्ण क्लीन करून घेतला आहे, त्याच्यावरती हा गोळा ठेवायचा आणि याला आपण छान ठेचून घेणार आहोत. ज्याप्रमाणे करंजी करताना आपण पीठ छान ठेचून घेतो पाटा वरवंट्यावरती, त्याप्रमाणे पूर्णपणे ह्या पिठाची आपण मालिश करून घेणार आहोत असं म्हटलं तरी चालेल. ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आपल्या chips खूप दिवस टिकायसाठी किंवा ते क्रिस्पी कुरकुरीत असे होण्यासाठी. त्यामुळे ह्या सगळ्या टिप्स नक्की फॉलो करा, त्यामुळेच तुमचे chips हे परफेक्ट असे होणार आहेत. तर छान ठेचून झालं पीठ की हाताने परत एकदा छान मळून मळून घ्यायचं. मौसूद असा आपला हा गोळा तयार होतो. आता एका वाटीचे माझे साधारण दोन गोळे तयार झाले होते. चला पहिला गोळा मी इथे लाटायला घेते.
आता गोळा आपल्या लाटायला घेऊयात. सुरुवातीला लाटताना थोडासा त्रास होतो, कारण रव्याचं पीठ भिजवलं आहे त्यामुळे लाटायला थोडंसं जड जातं, पण एकदा थोडीशी पोळी मोठी झाली की सहज लाटलं जातं. पातळसर अशी याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी मी आवर्जून किचन ओट्यावरती लाटते, कारण हाताचा जोर किंवा प्रेशर तेवढं चांगल्या पद्धतीने किचन ओट्यावर पडते, जे की पोळपाटावर एवढं प्रेशर पडलं नसतं. चला आता पातळसर छान अशी याची पोळी लाटून झाली आहे. आता याचे आपल्याला chips पाडून घ्यायच्यात. आता हे chips पाडत असताना तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये पाडू शकताय. मी याचे तुम्हाला त्रिकोणी chips कसे पाडायचे हे आज दाखवणार आहे. अगदी सहज सोपे आहेत, पण दिसायला इतके आकर्षक दिसतात की मुलं बघता क्षणी खायला घेतील. मुलंच काय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच हे फस्त करतील. चला सगळ्यात आधी कडा कापून घ्यायच्या आणि देतानाच आकार चौकोनी उभट असा द्यायचा, जेणेकरून आपल्या ज्या पट्ट्या तयार होतील त्या अशा पद्धतीने उभ्या तयार होतील. तुम्ही बघू शकताय मी चौकोनी आकारामध्ये पोळी कट करून घेतली आहे कडा कापून. त्यानंतर अशा उभ्या स्लाइड्स देऊन घेतलेत. आता ह्या उभ्या सर्व पट्ट्या एकावरती एक ठेवून घ्यायच्यात, कारण आपल्याला एकाच वेळेस सगळे त्रिकोणी chips पाडता येतील. एकसारखे कमी कमी जास्त उंचीच्या जरी पट्ट्या तयार झाल्या असल्या तरी आपण थोडंसं हाताने ॲडजस्ट करून ते एकसारख्या ठेवून घ्यायच्या आहेत. बनवायला अतिशय सोपा पण खायला अतिशय टेस्टी असा हा पदार्थ आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा आहे. चला ह्या पट्ट्या सगळ्या एकावर एक मी ठेवून घेते. तोपर्यंत मी एका बाजूला तेलही तापायला ठेवले. आपल्या ShubhjyotRecipe या यूट्यूब चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा नवनवीन रेसिपी तुम्हाला नेहमी बघायला भेटतील आणि प्रत्येक रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशनही येत राहील. चला पट्ट्या अशा ठेवून घेतल्या की त्यानंतर तुम्ही बघू शकता मी फक्त त्रिकोणी आकारामध्ये चाकू एकदा सरळ आणि एकदा आडवा अशा पद्धतीने मारतीये. फक्त उभा आणि आडवा चाकू धरूनच आपण ह्याचे त्रिकोणी आकार असे सुंदर पाडून घेतलेत आणि त्यानंतर आपण ह्या सगळ्या पट्ट्या वेगळ्या करणार आहोत. तुम्ही बघू शकता छोटे छोटे त्रिकोण सहज पद्धतीने तयार झाले. हेच जर तुम्ही एक एक पट्टी कापायला घेतली असते तर वेळही खूप लागला असता आणि सगळे त्रिकोण एकसारखे आले नसते. अशा पद्धतीने केल्यामुळे सगळे त्रिकोणही एकसारखे होतात आणि कमीत कमी वेळात तयारही होतात. चला सगळ्या पट्ट्या मी रिकाम्या करून घेतलेत, सगळे त्रिकोण मी वेगळे करून घेतलेत. तेल छान तापले, अगदी मीडियम तेल आपल्याला गरम करायचे, खूप कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर त्रिकोण आपले हे जे chips आहेत टाकल्याबरोबर लाल होतील. आपल्याला आतपर्यंत पूर्ण तो रवा शिजवायचा आहे, त्यामुळे मीडियम हीटवरती आपल्याला हे सर्व chips तळून घ्यायचे. आणि तळत असताना chips टाकल्याबरोबर चमच्याने त्याला खाली प्रेस करायचे, जेणेकरून प्रत्येक chips हा आपला फुगला जाईल. जर तुम्ही खाली उलटण्याने प्रेस केलं नाही, चमच्याने प्रेस केलं नाही तर आपला chips तेवढ्या प्रमाणामध्ये फुगणार नाही. तुम्ही बघू शकताय प्रत्येक चिप्सनं chips माझा टमटमीत असा फुगलाय, दिसायलाही खूप सुंदर असा दिसतोय, कलरही छान आलाय. खूप लालसर रंगावरती मी तळत नाहीये, अगदी सुंदर असा गोल्डन ब्राऊन कलर आला की त्याला काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे देखील chips सोडून घेऊयात. chips एकाला एक चिकटले असले तरी देखील चालेल, एखाद दुसरा तुम्ही ठेवला तसा तरी चालेल, जेणेकरून तेलात टाकल्यावरती तो आपोआप सुट्टा होणारच आहे.
चला तर हे देखील मी असेच तळून घेते. तुम्ही बघू शकताय खाली जस्ट फक्त चमच्याने प्रेस केल्याबरोबर ते फुगून वरती येत आहेत. आणि प्रत्येक वेळेस आपण तळून घेतलं की लगेच त्याच्यावर आपला मस तयार मसाला टाकायचा आहे, जेणेकरून गरम चिप्सला मसाला पटकन चिकटतो. त्यामुळे आवर्जून मी प्रत्येक बॅच केल्यानंतर सगळ्या शेवटी देखील परत एकदा हा मसाला सगळ्या चिप्सवर भुरभुरून घ्यायचा. आणि हे चिप्स तुम्ही आठ पंधरा दिवस आरामात स्टोअर करू शकता, परंतु हे एवढे टेस्टी होतात की एवढे दिवस राहतच नाहीत, लगेच संपून जातात. घरचे बनवलेले हे हेल्दी chips बाहेरच्या chips आणि कुरकुऱ्यांपेक्षा कितीतरी पटीने हेल्दी आहेत. सो घरी हे नक्की ट्राय करा आणि कसे झालेत हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपल्या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारी एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.